कारले कडू असल्यामुळे शक्यतो ना लोक कारली खाणं अवॉइड करतात, तर कारली कडू होऊ नये त्यासाठी ना मी एक ट्रिक सांगितलेली आहे. तर बघा, कारल्याचे ना आपल्याला व्यवस्थित असे एकदम बारीक काप करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मीठ ॲड करून घ्यायचे आहे. आणि मीठ ॲड केल्यानंतर ना याला एक पाच ते सहा मिनिटाची रेस्ट द्यायची आहे आणि त्यानंतर ही कारली ना आपल्याला पिळून घ्यायची आहे. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ना आपल्याला एकदम व्यवस्थित अशी पिळून घ्यायची आहे. त्यातील सर्व रस हा निघून जातो आणि आपले कारले बिलकुल कडू होत नाही. तर बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात की किती रस खाली निघत आहे. आणि ह्या रसाचा वापर जर तुम्हाला करायचा असेल तर तो पण तुम्ही करू शकता. त्यामध्ये अजून थोडेसे पाणी ॲड करून तुम्ही तो पिऊ पण शकता. आणि त्यानंतर मग आपल्याला दोन तीन पाण्याने ही कारली धुवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा जो बी खारेपणा आहे तो सर्व निघून जातो. आणि ही भाजी बनवल्यानंतर बिलकुलही कडू लागत नाही आणि लहान मुलं देखील खातात.